नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. दोन दिवसांपूर्वी आपण अरिहंत अनायका या सोसायटीमध्ये आलो होतो आणि त्यावेळेला सेल्स ऑफिसमध्ये जाऊन इथल्या लोकांनी त्यांना जाब विचारला होता की बाबा पाणी टंचाई आहे आम्हाला, आणि त्याच वेळी त्याचवेळी त्यांनी या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा देखील काही रहिवाशांनी निर्णय घेतला होता. खरं म्हणजे पाणी टंचाई असल्याकारणाने ही सगळी मंडळी त्रस्त झाली होती, परंतु पाणी पुरवठ्याची जबाबदारी इतर लोकांवर ज्यावेळी तुम्ही बोट करता त्यावेळी तितकीच जबाबदारी त्या बिल्डरची देखील होतील की ज्यांनी तुम्हाला या ठिकाणी जे आश्वासन दिलं असेल फ्लॅट घेताना की बाबा कशा रीतीने पाणी पुरवठा करू. आज मात्र त्यांचा निर्णय या या संदर्भात बदललेला असं दिसतो. नेमका काय झालेलं आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नाव काय आपलं?
किरण पाटील.
बरं, काय नेमका ठरलेलं आहे तुमच्या लोकांच्या अगोदर मला सांगा.
ठरण्याचा विषय असा काही वेगळा नाही आहे.
ओके
विषय फक्त मुद्दा होता आमचा हा पाण्याचा, आणि पाणी ही बेसिक नीड आहे आणि आमचा लढा फक्त पाण्यापुरता आहे.
ओके
ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही अजेंडा ह्याच्यामध्ये नाही, कोणताही अजेंडा ह्याच्यामध्ये नाही आहे. आणि पाण्यासाठी ज्या पद्धतीने किंवा ज्या पाण्याशी रिलेटेड ज्या लोकांची डिपेंडन्सी आहे त्या लोकांशी आम्ही चर्चा करू, जे काय असेल ते आम्ही मिटिंग्स घेऊ, जे काय आम्हाला करता येईल ते करू.
ओके त्यांची ती जबाबदारी.
पण ह्याच्या व्यतिरिक्त ना आमचा कुठल्या मतदानावरती बहिष्कार होता ना इथून पुढे राहील. जेणे त्याने आपापलं मतदान करावं आणि जो तो त्याचा हक्क आहे आणि तो बजवावा.
नाही, मतदानावर बहिष्कार हा योग्य मार्ग वाटतो का तुम्हाला तुमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना?
आम्ही हा विषयच नाही आहे की मतदानावरती बहिष्कार घालणे. कोणी बोललं असेल ओघाच्या भरात त्याबद्दल आम्ही कोणाच्या तोंडाला हात नाही लावू शकत. आमचं म्हणणं एवढंच आहे की आजही आम्ही हे बोलू आणि भविष्यातही बोलू की आमचा बहिष्कार नाही आहे मतदानावरती, हक्क आहे तो सगळ्यांनी बजवावा. राहिला विषय पाण्याचा, बा पाणी ही बेसिक नीड आहे आणि ती मिळावी, आणि ज्या रिलेटेड ही गोष्ट येते त्याच्याशी आम्ही नक्की संपर्क साधू, त्याच्यावरती मिटिंग्स घेऊ.
बरं, म्हणजे आता कोणाच्या रिलेटेड आहे गोष्ट, कोणी कुणी केली पाहिजे ते तर बोला तुम्ही.
बिल्डरनंच करायला हवी.
हा,
बिल्डरचे त्या दिवशी जे आपलं डिस्कशन झालं त्याच्यामध्ये ते सुर्वे आले होते, बिल्डरचे जे रिप्रेझेंटेटिव्ह होते, मग त्यांनी आपल्याला हमी दिली की बाबा तुम्ही आमच्याशी का नाही बोलला, तर आम्हाला पण वाटतं की आम्ही त्यांच्याशी एकदा बोललं पाहिजे. मग बिल्डरनी जर आम्हाला त्याच्याशी काही हमी दिली किंवा आम्हाला पाण्याचा सोर्स दुसरा काही उत्पन्न करून दिला तर मग आमचा एक बेनिफिट होईल त्याचा.
ओके, म्हणजे त्यांनी काय सुरुवातीला त्यांनी आश्वासन दिलं होतं की नॅचरल सोर्सनं तुम्हाला पाणी पुरवठा करू, परंतु नॅचरल सोर्सनं सुद्धा तुम्हाला झालेलं नाही एक प्रकारे.
नाही झालेलं. नॅचरल आज पण पाण्याचा तुटवडा आहे तिथे, बोरचं पाणी आहे, बोरचं टीडीएस जास्त आहे, त्याच्यामुळे लोकांना शारीरिक थोडं हे आहे, स्किनचे वगैरे इफेक्ट आहेत त्याचे. मग त्याच्यावरती आमचा आक्रोश हा येणारच आहे. म्हणजे आम्ही तिथं जर आमच्या हक्कासाठी नाही लढू शकत तर मग कधी लढणार? आज आमच्याकडे एक आम्ही त्या दिवशी स्टँड घेतला, समजा स्टँड घेतला होता आम्ही, किंवा बिल्डरच्या ऑफिसला पण आपण गेलो, समजा लोक आमची काय बोलून गेले की बाबा इलेक्शनवर आमचा बहिष्कार असेल, मग आमच्याकडे गव्हर्नमेंटने एवढी आता मोठी टाउनशिप जे हे केली इथं बसवली, तर त्यांच्यासाठी ज्या सो सोयीसुविधा आहेत त्याच्याकडे कोणाचं लक्ष असायला पाहिजे?
बहिष्कार
लोकांचं असायलाच पाहिजे किंवा प्रशासनाचं वगैरे लक्ष असायला पाहिजे. बिल्डरनं जे आम्हाला इथं टाउनशिप उभी करून दिलं, त्याचं आश्वासन दिलं, ते पाळलं गेलं की नाही गेलं, हे सगळ्यांवरती लोकांचं लक्ष असायलाच हवं.
आश्वासन दिलं होतं.
ते नव्हतं, मग आम्ही कुठेतरी आम्हाला पण सांगायला पाहिजे की बाबा आमच्याकडे लक्ष द्या.
ते आम्ही
एक गोष्ट बघा, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने सुशिक्षित मंडळी असता, फ्लॅट घेता, त्यावेळी कागदपत्र तुम्हाला दिलीच असतील, काय आश्वासन देत, चोवीस तास पाणी का बाबा, अठ्ठेचाळीस तास पाणी का भरोसा नाही, या सगळ्या गोष्टी केल्या असतात.
नाही नाही नाही
त्यावेळेला तुम्ही मग अशा भूलतापांना एक प्रकारे तुम्ही बळी पडता असंही म्हणता येईल ना.
नाही नाही भूल तपाना नाही. त्यांनी आम्हाला बिल्डर ऑफिसमधून किंवा आम्ही ज्यावेळेला बुकिंग केलं त्यावेळेला आम्हाला एक लेटर दाखवलं गेलं आहे की बाबा आम्ही एम I D सीला पाण्याचे काही पैसे भरलेले आहेत आणि तुम्हाला एक दीड वर्षामध्ये पाईपलाईन येऊन जाईल. मग ते लेटरवर आम्ही भरोसा ठेवायचा की कशावर ठेवायचा, कारण रायटिंगमध्ये आहे ते लेटर.
ओके ओके
मग त्याच्यावर आम्ही भरोसा ठेवायचा की नाही ठेवायचा?
मग आता पुढे काय करणार तुम्ही? म्हणजे
पुढे आता आम्ही बिल्डर ऑफिसला ज्या दिवशी जसं आपण
तुमची काय लेखी वगैरे त्यांच्याकडे मागणी असणार आहे का?
आम्ही लेखी ऑलरेडी कळवले सुद्धा की बाबा आमचं पाण्याचं जो काय होतं की बाबा पैसे वगैरे आमच्या पाण्याचे जे खर्च होते, तर आम्ही त्यांना कळवलं सुद्धा की बाबा पाण्यावरती आमचा एवढा खर्च होतोय, एक तर तो आम्हाला रिटर्न द्या किंवा आम्हाला पाण्यासाठी दुसरे सोर्स तयार करून द्या.
हो
आता आम्ही पुन्हा एकदा त्यांच्यावर जसं ते सुर्वे साहेबांनी घेतलं त्या दिवशी बाबा जिम्मेदारी की तुम्ही आमच्याशी बोलायला हवं होतं, मग आता त्यांनी घेतलं तसं आपण त्यांच्या ऑफिसमधून बाहेर सुद्धा आलो होतो.
बरोबर
मग आज त्यांनी जबाबदारी घ्यावी आणि सर्व लोकांबरोबर आमच्या मिटिंग करून जसं ते सांगत होते की बाबा इथे सोसायटीमध्ये मिटिंग झाली होती, तसं काही मिटिंग झाली वगैरे काय नव्हतं.
बरोबर बरोबर.
एजीएममध्ये एक मिटिंग झाली होती, एवढीच मिटिंग होती बिल्डर ऑफिस बरोबर. पण आम्ही आमचं जे हे आहे बिल्डर ऑफिसला आम्ही नेहमी कळवत आहोत. आता पण त्यांनी जशी जबाबदारी घेतली तसं त्यांनी इथे लोकांना एकत्रित करून त्यांचं जे काय असेल त्यांच्या बाजूने ते त्यांनी इथे सांगावं.
तुमचं मतदान होणार की नाही होणार येत्या तेरा मेला?
नाही, मतदानाचा हक्क तर बजावलाच पाहिजे. आपण सुजाण नागरिक आहोत आणि देशासाठी आपण काहीतरी करायला हवं.
ओके, तर अजून कुणाला बोलायचं आहे का या संदर्भात? बरं, तुम्हाला बोलायचं आहे का? या इकडे बोला, काय म्हणता? मतदान करणार की नाही करणार?
मतदान करणार. मी विकास वैरागर आहे आणि मतदान मी करणार आहे. फक्त आमचा एवढाच एक हेतू होता की जो आमचा प्रॉब्लेम आहे, जो सहा वर्षापासून होता, तो कुठेतरी प्रशासनाने त्याची दखल घ्यावी.
पाहिलंय बाबा. ओके,
आमचं कुठेही मतदानावर आमचा बहिष्कार नाही आहे. आम्ही भारताचे नागरिक आहोत. आम्ही आमचा एक एक मताचा किंमत आहे याची आम्हाला जाणीव आहे.
किंमत आहे. ओके,
आणि फक्त आमचा एकच उद्देश होता की कुठेतरी हे प्रशासनापर्यंत, बिल्डरपर्यंत कुठेतरी काहीतरी मार्ग पोचावं आणि जे पाण्याचा जो स्ट्रगल आहे, जो लहानपासून मोठ्यापर्यंत तो दिसावा, हाच आमचा एक प्रामाणिक हेतू होता.
पोचावा तो दिसावा.
याच्यामध्ये कुठलंही राजकीय कुठलंही आमचं हे नाही. आम्ही उद्या मतदान करणार.
बरं बघा, खरं म्हणजे एक उद्देश काय दिसला की एकतर हे माहोल मतदानाचा आहे आणि त्यावेळेला जर कुठली समस्या असेल तर ती लोकांपर्यंत पोहोचावी, संबंधित यंत्रणेकडे पोहोचावी, यासाठीचा हा आमचा म्हणजे मतदानावर जो बहिष्कार म्हणून हे सद जे काय आवाहन केलं होतं इथल्या लोकांना, तर तसं मुळात नव्हतंच. खरं म्हणजे ही गोष्ट हायलाइट व्हावी आणि त्याच्यानंतर त्या यंत्रणेने लक्ष द्यावं असं या ठिकाणी यासाठी हा त्यांनी घेतलेला पवित्रा होता. आणि त्या संदर्भात मला वाटतं मग त्यांच्याकडे क्राईमवाले आले असतील, महापालिकेचे प्रशासन त्यांनी संपर्क साधला असेल, आता पोलीस देखील आले. ते सगळ्यांनी म्हणजे नक्की तुमचा अधिकार काय आहे, तुमचं कर्तव्य काय हे देखील त्यांना समजवलेलं असावं. आणि खरं म्हणजे मी परत एकदा बोलतो की आमच्या ग्रामीण भागातील जनता कित्येक अडचणी असतात, परंतु मतदानावर त्यांनी बहिष्कार घातलेला असं मी कधी पाहिलेलं नाही.
सगळ्यात जास्त टक्केवारी ही ग्रामीण भागातली असते आणि ही शहरी लोकातील शहरी मंडळी म्हणजे अगदी प्रत्येक गोष्ट त्यांच्या पायाशी असते आणि अशा वेळेला मग ते मतदानासारख्या जर गोष्टीवर बहिष्कार जर टाकत असतील तर ती निश्चितच लोकशाहीच्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे. आणि आता त्यांनी हा निर्णय आपला सांगितलेला आहे की आमचा मतदानावर बहिष्कार नाही आणि आम्ही अ, येत्या तेरा मे रोजी मतदान करावं आणि कुठल्या पक्षाला करावं, कुणाला करावं, त्याचा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याचा त्याला कोणाच बांधील नाही, ही गोष्ट कळलेली आहे. परंतु या सगळ्यामध्ये बिल्डरची जबाबदारी आहे ती मात्र टाळता येणार नाही. मला तर वाटतं त्यांनी या संदर्भात त्यांच्याशी लेखी अ, परत एकदा पत्रव्यवहार केला पाहिजे, बाबा नक्की तुमचं आश्वासन काय होतं आणि आता ते कधी पूर्ण कराल हे देखील केलं पाहिजे, किंवा अन्य सर- सरकारी यंत्रणा असेल त्यांना देखील या संदर्भात मध्यस्थी घेतलं पाहिजे आणि हा प्रश्न सुटला देखील पाहिजे. अजून कोणाला काय बोलायचं आहे या संदर्भात? तर ही ही दोन दिवसाची घडामोडी, या दोन दिवसाच्या घडामोडी ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची देखील प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.